जर का आपण मागच्या अर्थसंकल्पात जर बघितलं आपण तर जी काय खतांवरची सबसिडी आहे ती साधारण 1,67,000 कोटी रुपयांच्या घरात होती, हे आपल्याला स्पष्टपणे दिसतंय. म्हणजे मोठ्या प्रमाणात केंद्र सरकार हे खतांच्या अनुदानावरती सबसिडी किंवा अनुदान हे देतं. पण यामध्ये केंद्र सरकारनं खतांचे दर वाढवावे, तर विशेषतः युरियाचे दर वाढवावेत अशा पद्धतीचं एक निरीक्षण हे या economic surveyमध्ये करण्यात आलेलं आहे. आता याचा अर्थ काय, तर खतांचे जे काही 2018 पासूनचे दर आहेत, विशेषतः युरियाचे दर जे आहेत ते 45 किलोला साधारण 242 रुपये आहेत आणि या दरात शेतकऱ्यांना जे काही खत आहे युरियाचं ते उपलब्ध करून दिलं जातं, म्हणजे युरिया उपलब्ध करून दिला जातो आणि त्यामुळे युरियाचा वापर हा वारेमाप पद्धतीनं शेतकरी करतात आणि त्यामुळे जमिनीचा सेंद्रिय कर्ब हा कमी होतोय आणि शेतकऱ्यांना ज्यावेळेस खतांची शिफारस केली जाते त्यावेळेस शेतकरी जे काही अनुदानित पद्धतीनं खत मिळतं, जे स्वस्तात मिळतं त्याचाच वापर मोठ्या प्रमाणात करतात आणि त्यामुळे एकूणच जमिनीचं आरोग्य धोक्यात आलंय आणि त्यामुळे जमिनीची उत्पादकतासुद्धा कमी झाली आहे. अशा पद्धतीचं निरीक्षणसुद्धा या economic surveyमध्ये नोंदवण्यात आलं आहे. मग आता अशा पद्धतीची समस्या असेल तर काय करायचं, तर मग युरियाचा जो काही वापर आहे तो कमी करण्यासाठी युरियाचे दर वाढवावेत अशा पद्धतीची एक सूचनासुद्धा या economic surveyमध्ये केंद्र सरकारला करण्यात आलेली आहे. अर्थात केंद्र सरकार या पद्धतीचा निर्णय तातडीनं घेईल का अशी शक्यता फार कमी आहे, परंतु शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जे काही अनुदान आहे ते दिलं जावं खतांचं, अशा पद्धतीची मागणी या सगळ्यांमध्ये केली जाते.